सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, राज्यातील वातावरणात बदल झाला आहे आणि काही भागात पुन्हा एकदा पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. तसेच आज रात्री आणि मध्यरात्री दरम्यान महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार, मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस होणार आहे. जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागांमध्ये होणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या बातमी आपल्या भागाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आज रात्रीला मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी या परिसरात मोठा मुसळधार पाऊस होऊ शकतो. तर बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह झालेला आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस आज रात्री होईल. तर अहिल्यानगर आणि सोलापूरच्या परिसरात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस भाग बदलत आज रात्री आणि उद्या देखील झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, आज होणाऱ्या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं, त्यामुळे शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. तसेच कोकणपट्ट्यात पाहिले असता मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मोठा मुसळधार पाऊस आज रात्री झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही परिसरात आज रात्रीला पावसाचा जोर वाढणार आहे. मोठा जोरदार वाऱ्यासह पाऊस या भागात झालेला पाहायला मिळेल. विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर एकंदरीत सर्वच विदर्भात आज रात्री आणि उद्या मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस होऊ शकतो असा इशारा नुकताच हवामान खात्याने दिला आहे. मित्रांनो, राज्यात पुढील दोन ते तीन दिवस आता मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्यानंतर मात्र राज्यातील पावसाचा जोर आणखी वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.